माझं नाव नरेश बाबूराव डेंगाणे. गुडलक यंग क्लबच्या स्थापनेपासून 1982 सालामध्ये आमचं गुडलक यंग क्लब हे स्थापन झालं आणि त्यावेळेपासून एक फाउंडर मेंबर म्हणून पंढरीनाथ विठ्ठल पाटील, नंतर रवींद्र चौधरी, शैलेश चौधरी अशा अनेक जवळजवळ आमचे आजच्या मितीला 175 ते 200 सभासद या मंडळाचे कार्यरत आहेत. हे या मंडळाचं आम्ही यावर्षी 43वं वर्ष गणेशोत्सवाचं सार्वजनिक साजरं करीत आहोत. या 43 वर्षामध्ये आपण जर मागचं सिंहावलोकन जर केलं तर अनेक प्रकारची बक्षिसं, म्हणजे गणेशोत्सवाची उदाहरणार्थ तर आपण हे म्हणूया, पोलीस स्टेशनच्या वतीने शांततेचं पारितोषिक, ग्रामपंचायत होती त्यावेळेला नगरपंचायतीच्या वतीने स्वच्छतेचं पारितोषिक, त्यानंतर एक अतिशय चांगल्या प्रकारची विसर्जन मिरवणूक, अशा अनेक प्रकारचं नावलौकिक असलेलं हे मंडळ आहे. गावातल्या सर्वच मंडळींचा या ठिकाणी येणं असतं, सगळ्यांनी भरभरून या ठिकाणी दर्शनाला येत असतात आणि त्यामुळे अतिशय उत्साहाने आनंदाने हा उत्सव आम्ही दरवर्षी साजरा करतो. या उत्सवाच्या काळामध्ये रक्तदान शिबिर हे सुद्धा आम्ही घेतलेलं आहे. चालू वर्षी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे की केदारनाथ मंदिराचा जो हे आहे, देखावा आहे, तो उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मध्ये तुम्हाला ज्या ट्रॉफीज दिसतात ह्या एकविरा आई पथक हे आगराळीमधलंच पथक आहे आणि त्या यावर्षी त्यांनी अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी करून जवळजवळ 8 थराची सलामी, 7 थर पूर्ण केले. अशा प्रकारचा अतिशय धाडसी प्रयत्न या मंडळाने केलेला आहे. या मंडळाला जी अनेक बक्षिसं मिळालीत त्याचं प्रतीक या ठिकाणी या मेडलच्या रूपाने या ठिकाणी ज्या ट्रॉफीज आहेत त्या आपल्याला दिसतात. वर्ष आहे आणि लवकरच एक 5-6 वर्षामध्ये आम्ही गोल्डन जुबली, ज्याला आपण सुवर्ण महोत्सव म्हणतो, ते करण्याच्या ते करूच. त्यावेळेला एक आगळा वेगळा काहीतरी उपक्रम आपल्या या मंडळाकडून केला जाईल अशा प्रकारची या मंडळाचं चिटणीस म्हणून आपल्याला गावी देतो. आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या या मंडळाचं दर्शन घेतल्याबद्दल मी आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
रवी शेडे ना आतमध्ये, तुम्ही ड्युटीवर इथं बसा ना. भाऊ कुठे आहे? भाऊ घरातच असतो. कसा
साहेबांना फोटो
लाईन चालू आहे.
आहे. मला 4-5 2 दिवस झाले गेलो नाही.